सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोथळीच्या ग्रामविकासातील त्रुटींवरून पंधरा ऑगस्टपासून राजू चिंचवाडे यांचे उपोषण ठाम. कोथळी गावातील विकास कामांमधील अनियमितता आणि माहिती न देण्याच्या आरोपांवरून ग्रामस्थ राजू उर्फ राजगोंडा पाटील चिंचवाडे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी सहकुटुंब आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामपंचायतीसोबत आज झालेली बैठक निष्फळ ठरल्याने त्यांच्या भूमिकेत आणखी कठोरता आली आहे.
चिंचवाडे यांनी सांगितलं की गावात अनेक विकास कामे होत असली तरी त्यात अनेक ठिकाणी गंभीर त्रुटी आहेत. त्यांनी ग्रामपंचायतीकडे अधिकृत पत्रव्यवहार करून कामाची माहिती मागवली होती, मात्र त्याकडे कोणतीही दखल घेण्यात आली नाही. अनेक महिने मुदत देऊनही जाणीवपूर्वक कामे टाळाटाळ करण्यात येत आहेत. गावात बोगस विकास कामे सुरू आहेत, त्याबाबत माहिती विचारली तरी सांगितली जात नाही, असा आरोप त्यांनी केला. त्यांनी विद्यमान सरपंचांवर तोंड बघून काम करण्याची पद्धत अवलंबल्याचा आरोप करत सर्वसामान्यांना न्याय मिळावा, पारदर्शक माहिती द्यावी ही मागणी केली. माझ्या गोठ्याचे आणि शेताचं मोठं नुकसान झालं आहे, तरीही न्याय मिळेपर्यंत मी उपोषणावर ठाम आहे, असं चिंचवाडे यांनी स्पष्ट केलं. या उपोषणाबाबत त्यांनी ब्लॉक विकास अधिकारी, जिल्हा अधिकारी, आमदार, जयसिंगपूर पोलीस स्टेशन तसेच ग्रामपंचायत यांना लि लिखित नोटीस दिली आहे. मात्र सर्वांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा त्यांचा आरोप आहे. आता ग्रामपंचायतीसोबतची चर्चा फसल्याने स्वातंत्र्य दिनापासून कोथळी गावात या उपोषणामुळे वातावरण तापण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी कोथळीहून सुभाष इंगळे.
कोथळी गावचा रहिवासी असून माझे नाव राजू चिंचवाडे आहे. गावच्या गटरीचे पाणी हे आमच्या त्रेसष्ट गुंठे क्षेत्रात येत असून त्या क्षेत्रात आमचे पंचवीस जनावरांचे गोठा आहे. त्यामुळे माझे नुकसान झालेले आहे. वेळोवेळी मी ग्रामपंचायतला लेखी व तोंडी स्वरूपाचे सांगून देखील ग्रामपंचायत लक्ष द्यायला तयार नाही. तरी आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिला असून
हां, ओके.
मी पंधरा ऑगस्ट रोजी उपोषण हे करणार आहे. मी हे त्या ह्याच्यावर ठाम आहे. गावातील अतिक्रमण संपूर्ण काढावे. त्यानंतर घरकुल यादीत झालेले बोगसपणा हे देखील काढा बाहेर काढावे. याच्यावर मी पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाला बसण्यास ठाम आहे. ग्रामपंचायत निष्क्रिय ग्रामपंचायत म्हणून ठरलेले आहे. वारंवार मी कागदपत्र पाठपुरावा करून देखील माझ्याकडे पूर्णपणे त्यांनी काही देखील हे केलेलं नाहीत. तोंड बघून काम करण्याची प्रवृत्ती ग्रामपंचायतमध्ये जास्त झालेली आहे. माझ्या शेतजमिनीची व माझ्या पंचवीस लहान मोठ्या पंचवीस जनावरांच्या गोट्याचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे.
हं, हं.
तर याच्यावर जरा देखील लक्ष द्यायला ग्रामपंचायत तयार नाही. अर्ज दिल्यानंतर एक बैठक ग्रामपंचायत बरोबर झाली. ते ग्रामपंचायतच्या बरोबर झालेली बैठक निष्क्रिय ठरल्यामुळे मी पंधरा ऑगस्टला.